महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांची आम्ही सगळी सहकाऱ्यांनी या ठिकाणी परवा दिवशी भेट घेतली. त्यांचा एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सगळ्या गोष्टीला या ठिकाणी होता. यासाठी माझा पूर्ण पाठिंबा तुमच्या बाजूने या ठिकाणी भक्कम असणार आहे, ही त्यांनी आम्हाला जबाबदारीने सांगितलं.
प्रवीण माने यांना देखील पांडुरंग पावला काय एकूण आपल्या व्यवसायावरती लक्ष देऊन लोकांच्या आग्रहाखातर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतो. जिल्हा परिषदेची निवडणूक अतिशय अटीतटीची असते आणि त्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजय होऊन पुणे जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य व बांधकाम समितीचे सभापती पद भूषवतात आणि तेच प्रवीण माने पुढे जाऊन इंदापूर विधानसभेची निवडणूक लोकांच्या आग्रहाखातर लढवतात. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवून जवळपास 40,000 मतांचं ते मत इंदापूर तालुक्यातून घेतात. जनतेचा आग्रह त्यांच्या पाठीमागे असतो आणि विधानसभेची निवडणूक लढवून एक युवक इंदापूर विधानसभेच्या इतिहासामध्ये एक परिवर्तन घडवण्याच्या दृष्टिकोनातून पुढे जातो आणि तेच प्रवीण माने आता येणाऱ्या काही दिवसामध्ये तालुक्यामध्ये भाजप प्रवेश करणार अशी चर्चा आहे. प्रवीण माने आपल्यासोबत आहेत. भैयांसोबत आपण थेट चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने येणाऱ्या भविष्य काळामध्ये वाटचाल असणार आहे. आपण विधानसभेची निवडणूक लढवली 2024ची, जवळपास 40,000चं मत तुम्हाला भेटली. लोकांचा जो रेट आहे भाजप प्रवेशाचा, त्याकडे आपण कसं पाहताय?
नमस्कार. खऱ्या खऱ्या अर्थानं माझ्या अगोदर तुम्हीच सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या आणि मतदार राजाच्या आशीर्वादामुळं मी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून 2024च्या विधानसभेला सामोरे गेलो. आम्हाला कोणताही पक्ष नसताना, चिन्ह नसताना अवघ्या 20-25 दिवसामध्ये मतदार राजाने 40,000 मतदार राजाने आम्हाला कौल या ठिकाणी दिला. 40,000 मतं आम्हाला पडली. तदनंतर 6-7 महिन्यापासून आपल्या परिवर्तन विकास आघाडीला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना काही ना काही किरकोळ करकोळ गाव पातळी, तालुका पातळीवरती, पंचायत पातळीवरती या ठिकाणी अडीअडचणी या ठिकाणी येत असतात. त्याच्या अनुषंगानं सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण कोणत्या तरी पक्षामध्ये या ठिकाणी गेलं पाहिजे आणि मतदार राजाची सुद्धा ती इच्छा आहे. आपण जर ग्राउंड पातळीवरती जर गेलो तर लोकांची सुद्धा तीच इच्छा या ठिकाणी आहे आणि त्यांच्या रेट्यापुढं आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून या ठिकाणी लवकरच निर्णय आम्ही जाहीर करणार आहे. त्यासाठी एक 3-4 दिवसामध्ये आम्ही संयुक्त मीटिंग आयोजित करणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये, त्या मेळाव्यामध्ये आम्ही जाहीर करून लवकरच तो निर्णय आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बरोबर घेऊन आम्ही कळवणार आहे.
काल सीएम साहेबांसोबत आपली बैठक झाली सर्किट हाऊसला. कशा पद्धतीने चर्चा झाली? म्हणजे पॉझिटिव्ह तर चर्चा झाली असं समजते आम्हाला, पण तुमच्याच तोंडून आम्हाला ऐकायचंय की सीएम साहेबांसोबत झालेल्या चर्चेमध्ये कशा प्रकारचं हे होतं?
खरं तर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांची आम्ही सगळी सहकाऱ्यांनी या ठिकाणी परवा दिवशी भेट घेतली. त्या भेटीमागची कारणं एक तर आपल्या तालुक्यामध्ये विकासाची कामं कशी आपल्याला जास्तीत जास्त आणता येतील, या परिसरामध्ये काही अडीअडचणी आहेत त्या कशा या ठिकाणी सोडवण्यासाठी मदत होईल या गोष्टीवरती सुद्धा साहेबांबरोबर या ठिकाणी चर्चा झाली. आणि नेहमीच CM Fadnavis साहेबांबरोबर आमची कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही त्यांना भेटत असतो, त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी घेत असतो. त्या पद्धतीने आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलं, आपल्या काही अडीअडचणी या ठिकाणी त्यांना सांगितल्या, त्यांचा एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सगळ्या गोष्टीला या ठिकाणी होता. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जी काय सांगताय सामाजिक सार्वजनिक कामं यासाठी माझा पूर्ण पाठिंबा तुमच्या बाजूने या ठिकाणी भक्कम असणार आहे, ही त्यांनी आम्हाला जबाबदारीने सांगितलं.
दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांची देखील या सर्व प्रक्रियेमध्ये महत्वाची भूमिका होती. तुमचे मैत्रित्वाचे संबंध प्रत्येक ठिकाणी आहेत, परंतु राहुलदादाची मैत्री कामाला आली असं म्हणायचं का?
नाही, असं काही मित्र हे मित्र असतात. आदरणीय दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय राहुलदादा कुल यांचे माझे संबंध जवळपास मला असं वाटतं की 2004 पासून माझे आमच्या परिवाराचे संबंध तर त्यांच्या परिवाराबरोबर असणार जवळपास 30-35 वर्षापासून आमच्या त्यांच्या परिवाराचे संबंध या ठिकाणी आहेत. आणि दादांचे ना आमचे संबंध मैत्रीचे 2004 पासून संबंध आहेत, ते सुद्धा या ठिकाणी माझ्यापेक्षा मोठे आहेत. त्यामुळे मी सुद्धा त्यांच्याकडून या ठिकाणी राहुलदादाकडून सुद्धा मार्गदर्शन वेळोवेळी या ठिकाणी घेत असतो. त्यांचं सुद्धा सहकार्य या ठिकाणी कायमस्वरूपी, जरी ते भाजपमध्ये पूर्वी म्हणजे आत होते, आता मी वेगळ्या पक्षात होतो, ह्याच्या अगोदर देखील ते वेगळ्या पक्षात होते, मी वेगळ्या पक्षात होतो, पण आमच्या मैत्रीमध्ये कधीच या ठिकाणी दुरावा नव्हता. सातत्यानं आम्ही एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी करत असतो आणि कायमस्वरूपी ती होत असते देवाणघेवाण विचाराची.
29 तारखेला इंदापूरमध्ये तुकोबारायांची पालखी येणार आहे, तर तुकारामांच्या पालखीकडे किंवा विठ्ठलाकडे आषाढी एकादशी येणारच आहे, आपण काय मागणी करणार आहात?
खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या आशीर्वादानं ह्या वर्षी वेळेवर पाऊस पडला, मे महिन्यामध्ये पाऊस पडला, नाहीतर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की परतीचा पाऊस आपल्या परिसरामध्ये असतो. आणि या वेळेस नेमकं पाण्याची अडचण आपल्याला सगळ्या गावांमध्ये जाणवते. काही गावांना तर टँकर या ठिकाणी चालू करावं लागतात, परंतु मे मध्ये पाऊस पडल्यामुळं, जूनमध्ये पाऊस पडल्यामुळं पाण्याची अडचण श्री पांडुरंगाच्या आशीर्वादाने या ठिकाणी दूर केलेली आहे. मला वाटतं उजनी धरण सुद्धा जवळपास 65% प्लस या ठिकाणी झालेलं आहे. नीरा नदीला सुद्धा मे महिन्यातच पूर या ठिकाणी आल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये जी काही चिंता होती ती दूर करण्याचं काम पांडुरंगाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे वर्ष किंवा पुढील वर्ष अशीच त्यांच्या आशीर्वादानं सुखाचं, समृद्धीचं आशीर्वाद या परिसरामध्ये या ठिकाणी देव अशी मी पांडुरंगाला प्रार्थना करेन.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळाला, पांडुरंग पावला, पण प्रवीण माने यांना देखील पांडुरंग पावला का? 29 तारखेला ज्या काही हालचाली चालू आहेत पक्षप्रवेशाच्या?
हे असं म्हणायचं का?
आता काय तुम्ही बघताय, पांडुरंगानं मला काय कमी केलंय तुमच्या सगळ्याचं, बरोबर आहे का नाही? शेवटी सगळ्याचं प्रेम, सगळ्यांचा आशीर्वाद निश्चितच माझ्यावरती या ठिकाणी आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन, विश्वासात घेऊन आम्ही सगळीजण कार्यकर्ते सहकारी मिळून एक तुम्हाला मगा बोलल्याप्रमाणे आम्ही मिटिंग घेऊन आयोजित करून त्यामध्ये कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही लवकरच निर्णय जाहीर करू.
शेवटचा प्रश्न भैया, 2029 सालची तयारी आतापासून सुरू केलेली आहे असं आम्हाला दिसतंय.
नाही नाही, असं नाही. आपण कोणत्याही पक्षात गेलो तर कार्यकर्ता म्हणून आपण काम करणं आपलं प्राथमिक काम आहे. शेवटी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करणं हे आपलं काम आहे आणि जो पक्ष निर्णय देईल त्या निर्णयाला आपण अधीन राहून जी जबाबदारी देईल त्यावरती आपण काम करायचं.
नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष शेखर वडणे हे इंदापूर दौऱ्यावर आले असताना त्यांची देखील तुमची भेट झाली. त्यामध्ये त्यांचं म्हणजे लोकल लेवलचं जे सध्याचे भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांचं आणि तुमचं मिलापाचं कसं म्हणजे?
कसं आहे, श्री शेखरजी वडणे साहेब हे देखील माझे मित्र आहेत. त्यांचेही माझे पूर्वीपासून या ठिकाणी संबंध आहेत. मध्यंतरी त्यांची निवड झाली, त्यांना मी विनंती केली, त्यांचा सत्कार केला. मित्र असल्यामुळं आमचे पूर्वी 2-4 वर्षापासून संबंध होते. त्यांनी ते आले, आमची चर्चा झाली, बैठक झाली. आणि तुम्ही जो मगा उपस्थित प्रश्न केला की काही जुने सहकारी सगळे आहेत, ते देखील आपले सगळ्यांचे या ठिकाणी मित्र आहेत. त्यांचाही आम्हाला आग्रह आहे, त्यांचाही आम्हाला सहकार्य आहे आणि ते कायम आमच्याबरोबर राहतील.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि आपला भाजप प्रवेश देखील आता म्हणजे अगदी निश्चित झाल्यात जमा आहे असं समजत आहे. तर येणाऱ्या निवडणुकीसाठी आपलं काय विजन राहणार आहे? ज्या जुने आणि नवीन कार्यकर्ता आपल्या सोबत देखील बरेच कार्यकर्ते आहेत आणि जुने पक्षाचे कार्यकर्ते कशा पद्धतीने निवडणुका लढणार?
आणि ते आता पक्ष जो निर्णय देईल, पक्ष सांगेल त्या पद्धतीनं आम्ही सगळी कार्यकर्ते करू.
धन्यवाद भाई आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. तर हे होते प्रवीण भैया माने यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितलेलं आहे की नवीन आणि जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षाचा आदेश सर्वश्रेष्ठ मानून येणाऱ्या काळामध्ये भाजपसाठी आपण काम करणार आहोत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये ते आपल्या सहकाऱ्यांसोबत एक मेळावा घेणार आहेत. त्यामध्ये जी काही चर्चा होईल त्यानुसार ते निर्णय घेणार आहेत. काल आदरणीय फडणवीस साहेबांसोबत त्यांची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, पॉझिटिव्ह हा शब्द अतिशय महत्वाचा त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये सांगितला आणि त्या शब्दाला अनुसरून प्रवीण माने हे येणाऱ्या काही दिवसामध्येच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी MAHA 24 TAAS हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पाहत राहा MAHA 24 TAAS.
येणाऱ्या काही दिवसामध्ये सगळे पत्रकार बांधवांना सुद्धा तीच म्हणत असेल, काय बोलतोय का नाही, काय बोलतोय का नाही, मेन राहिलं बाजूला आहे का नाही. परंतु खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या जी मनातली गोष्ट आहे ती सगळी पूर्ण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं आपण सगळेजण मिळून करू.